नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो आपल्यासाठी हा एक व्हिडिओ की ज्याची तुम्ही खूप उत्सुकतेने वाट पाहत असाल. तर मित्रांनो, मी आपला legal advisor jigar आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो घटस्फोटाची कारणे. जसं की हिंदू विवाह अधिनियम 1955मध्ये नमूद केलेल्याप्रमाणे कायदेशीर घटस्फोटाची कारणे कोणती, तर मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहो आणि आपल्याला सांगणार आहोत की ज्या कोणाला घटस्फोट घ्यायचा असेल, ज्यांना माहिती पाहिजे असेल, त्यांच्यासाठी खूप उपयुक्त असा सोप्या भाषेत मी आपल्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आपल्याला ते कारणे दिसून येतील. तर मित्रांनो, जास्त उशीर न करता तुमच्यासमोर मी कारणे घेऊन येतो की हिंदू विवाह अधिनियम 1955नुसार कायदेशीर कारणे असे आहेत की प्रथमतः पहिला जर असं कोणतं कारण आहे की ते म्हणजे व्यभिचार. मित्रांनो, आपण हा शब्द ऐकला असेल बऱ्याच जणांनी की व्यभिचार. जर विवाहबाह्य संबंध असतील तर त्याला व्यभिचार आपण असं म्हणतो. ते सिद्ध जर झालं, ते जर आपण दाखवलं तर तेव्हा एक ते घटस्फोटासाठी कारण ठरवलं जातं. दुसरं असं कारण की क्रूरता. जर एखाद्या विवाहामध्ये पती पत्नीमध्ये जर क्रूरता भावना असेल, क्रूरतेची वागणूक असेल, त्रास देत असेल, तेव्हा पण एखादी पत्नी किंवा पुरुष घटस्फोटासाठी कोर्टात अर्ज दाखल करू शकतो. मित्र हो, आणखी तिसरा असा आपण जर कारण बघितलं तर त्याग. जर एखाद्या पतीने किंवा पत्नीने जर एकामेकाचा त्याग केलेला असेल तेव्हा पण आपण घटस्फोटासाठी पात्र होऊ शकतो किंवा आपण कोर्टात अर्ज दाखल करू शकतो व घटस्फोट घेऊ शकतो. चौथं असं कारण आपण बघतो की धर्मांतरण. जर एखाद्या पत्नीने किंवा पतीने न विचारता, न काही सांगता जर एखाद्या धर्मात धर्मांतरण केलं असेल तेव्हा पण आपल्याला एक अधिकार आहे की आपण घटस्फोटासाठी अर्ज करू शकतो की मला ते मान्य नाही आहे, माझ्या सहमतीनं न झालेलं आहे, तेव्हा पण आपण ते अर्ज करू शकतो. आणखी एक असा कारण आपल्याला नमूद आहे की मानसिक आजार असणे. जर एखाद्या जर पुरुषाला किंवा स्त्रीला जर विवाहाच्या नंतर जर मानसिक आजार जर असेल किंवा मानसिक आजाराने तो ग्रासलेली असेल, वैवाहिक जीवन सुरळीत चालत नसेल, तर तेव्हा पण आपण कोर्टात घटस्फोटासाठी दाद मागू शकतो. ते पण एक कारण खूप महत्त्वाचं आहे. आणखी असं आहे की जर एखादा व्यक्ती जर जिवंतपणेच जर नाहीसा झालेला असेल किंवा त्यांचा संपर्कच झालेला नसेल, जर एखाद्या व्यक्ती जर 7 वर्षापर्यंत विवाहानंतर पती किंवा पत्नी जर 7 वर्षापर्यंत त्याचा दिसलाच नसेल किंवा कुठं तरी गायब झालेला असेल, तेव्हा पण आपण घटस्फोटासाठी दाद मागू शकतो. हे पण एक कारण खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा पण आपण कोर्टात दाद मागू शकतो. तर हे सगळे कारणे कशात आहे? तर हिंदू विवाह अधिनियम 1955. आणि कोणाकोणाला लागू होते ते? हिंदू, बौद्ध, शीख आणि जैन यांना हे कायदा लागू होतो.
तर लागू होतात. तर मित्रांनो, अशाच काही ज्या गोष्टी आहेत किंवा जे काही आणखी तुम्हाला नवीन व्हिडिओबद्दल माहिती पाहिजे असतील किंवा आणखी काही तुम्हाला जर लागत असेल व्हिडिओ, जसे की घटस्फोटाची प्रोसेस कशी चालते, प्रक्रिया कशी आहे, काय करायला काय पाहिजे आपण घटस्फोट घेण्यासाठी, त्याबद्दल मी नवीन व्हिडिओ तुम्हाला अपलोड करणार आहे. ते पण माझ्या. तर हे जर व्हिडिओ तुम्हाला लागत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन तर व्हिडिओ तुम्हाला येत राहतील असं मी सांगतो. धन्यवाद.